एकोणीसशे पंच्याहत्तर साली ऑगस्ट महिन्यात एक हिंदी सिनेमा रिलीज झाला होता. तो पुढे खूप गाजला. त्याचं नाव होतं sholay. आणि या शोलेचं जे कथानक होतं त्या कथानकात आपण पाहिलं आहे ते बऱ्याचदा तो रिपीट व्हॅल्यू असणारा चित्रपट असल्यामुळे मी तरी किमान शंभर दीडशे वेळा पाहिला आहे आजवरच्या माझ्या आयुष्यभरात. आता कोणी किती वेळा पाहिला असेल त्यालाही सुमार नाही आहे. आमच्या प्रेक्षकांपैकी जर कोणी शोलेचे चाहते असतील तर त्यांनी जरूर मला कमेंट्स करून कळवा की त्यांनी हा सिनेमा आपल्या आयुष्यभराच्या कालावधीत किती वेळा रिपीट पाहिलेला आहे. तर मुद्दा असा आहे, sholay आठवण्याचं कारण काय आज, तर शोलेचं जे कथानक आहे त्याबद्दल मी बोलत होतो. शोलेमध्ये एक ठाकूर दाखवला आहे, एक गाव दाखवलं आहे रामगड, आणि त्या सगळ्या पंचक्रोशीतला तो एक कुख्यात खतरनाक डाकू gabbar singh. आता या गब्बर सिंगने या ठाकूरच्या कुटुंबाची हत्या केलेली असते. जुनी एक दुश्मनी असते त्यांची. ठाकूर जो पोलीस अधीक्षक असतो आणि त्याने या गब्बरला कधी काळी अटक केलेली असते, त्याचा बदला घेण्यासाठी हा गब्बर त्याच्या अख्ख्या कुटुंबाला संपवून टाकतो. आता हे सगळं कथानक मी पुन्हा तुम्हाला सांगत बसत नाही, कारण तुम्ही या चित्रपटाची बऱ्याचदा पारायणे केलेली आहेत आणि त्यामुळं मी पुन्हा नव्यानं सिनेमाची स्टोरी सांगायला हे काही स्टोरी टेलर प्रभाकर नाही आहे. त्या चॅनेलवर आता नव्यानं काही नवे व्हिडिओज येत आहेत, तेव्हा स्टे ट्यून आणि स्टोरी टेलर प्रभाकर जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तातडीने करून घ्या, कारण पुढच्या आठ ते पंधरा दिवसात स्टोरी टेलर प्रभाकर वरचा स्टोरींचा ओघ पुन्हा सुरू होतो आहे. तर पुन्हा मुद्द्यावर येऊया. शोलेमधला हा सगळा जो काही खेळ आहे तो पुन्हा एकदा रंगतोय महाराष्ट्राच्या राजकारणात. झालंय काय, आता लोकसभेच्या निवडणुका आटोपल्या. लोकसभेच्या निवडणुकीला ज्या पद्धतीनं एक प्रकारचं जातीय धार्मिक ध्रुवीकरण जे केलं गेलं, म्हणजे धार्मिक ध्रुवीकरणही झालं आणि जातीय ध्रुवी ध्रुवीकरणही झालं, आपण पाहिलं, आणि त्याचा फायदा कोणत्या कोणत्या पक्षांना मिळाला आहे, कोणत्या कोणत्या पक्षांना झाला तेही पाहिलं. महाराष्ट्रात त्याचा फटका उजव्या विचारसरणीच्या दोन्ही पक्षांना म्हणजे महायुतीला बसला. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं तुलनेनं म्हणजे सरासरी वगैरे विचार केला तर त्यांना बऱ्यापैकी यश मिळालेलं असलं तरी भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव झालेला आहे आणि तो पराभव जिवारी लागलेल्या अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांपैकी अनेकजण, माझ्यासकट अनेकजण जे पोटतिडकीनं आपले विचार मांडतायत त्याकडे अद्यापही दुर्लक्ष केलं जात आहे, हे दुर्दैव आहे. आता तो भाग बाजूला ठेवूया. पुढे काय चाललंय, कारण जे झालं ते झालं, जे घडून गेलं ते घडून गेलं, झालं गेलं गंगेला मिळालं असंही भारतीय जनता पक्षाचे काही नेते म्हणतायत, काही हिंदुत्ववादी नेते आम्हाला हळूच सांगतायत की आता विसरून जा रे मागचं, पुन्हा पुन्हा त्याच्यावर बोलू नका. पण आता सध्या काय चाललंय हेही बघणं गरजेचं आहे.
matoshri नावाच्या गडावर, म्हणजे जसा रामगड होता शोलेतला, तशा या matoshri नावाच्या गडावरचा ठाकूर जो आहे तो दुर्दैवानं ठाकरे आहे, ठाकूर नाही आहे. या ठाकरेंना आता गरज पडते, तसं शोलेमध्ये जय आणि वीरूला भाड्याने बोलवलेलं असतं ठाकूरने गब्बरचा खात्मा करण्यासाठी. इथं झालंय असं की विधानसभेच्या किंवा महानगरपालिकेच्या, मुंबई आणि ठाणे, नवी मुंबई, वसई विरार अशा ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका येऊ घातल्यात, या सगळ्या निवडणुका जिंकण्यासाठी एक नवा गेम खेळण्यासाठी matoshri गडावरच्या ठाकूरांना म्हणजे ठाकरेंना गरज लाग पडते ती एका गब्बरची. उलटा आहे की नाही? गब्बरला मारण्यासाठी जय वीरूला आणलं गेलं होतं शोलेमध्ये. आता सध्याच्या शोलेमध्ये झालं आहे असं की गब्बरलाच बोलावलं जातं आहे मदतीला ठाकूरकडून. आता हा गब्बर कोण? तर मित्रो, मी आता तुम्हाला एक स्क्रीनवर फोटो दाखवतोय. त्या फोटोत तुम्हाला जो दिसतोय तो जे दोन चेहरे आहेत ते तुमच्या कदाचित ओळखीचे आहेत, म्हणजे आपले ठाकूर uddhav thackeray आणि दुसरा जो आहे तो खासदार अवधेश प्रसाद सिंग, फैजाबादचा खासदार, ज्या फैजाबादमध्ये अयोध्या विधानसभा मतदारसंघ येतो आणि अयोध्येत पराभव झाला, अयोध्येत पराभव झाला, जी बोंब या अवधेश प्रसादच्या नावानं जी मारली जाते तोच हा अवधेश प्रसाद जो samajwadi party चा खासदार आहे. आता ह्या अवधेश प्रसाद आणि uddhav thackeray यांच्यामधला जो माणूस आहे त्याचं नाव आहे फिरोज खान उर्फ गब्बर. आता याचं नाव फिरोज खान, मग याला गब्बर का म्हणतात? तर हा जो गब्बर आहे तो युपीतल्या जुबरगंज नावाच्या एका भागात एक मोठं असं कॅटल मार्केट आहे. त्याला कॅटल मार्केट म्हणू शकत नाही, तो कत्तलखानाच आहे. इथे वेगवेगळ्या जाती प्रजातीची गुरंढोरं क कापण्यासाठी येतात. म्हणजे आता सध्या तिथे आपल्याला गुरं म्हणजे मेंढ्या, बकरं, बकरी, बकऱ्या हेच दिसतील, पण त्यापूर्वी इथे गोवंश हत्याही सर्रास व्हायची. कायदा झाला युपीत आणि योगीचं सरकार आल्यानंतर योगींनी ज्या पद्धतीनं हे सगळं बंद केलं, त्यानंतर या सगळ्या मंडळी, जे गब्बरसारख्या मंडळींचा खरा जो धंदा आहे तो बसला. कारण मांस जे आहे, जे एखादा एक एखादा गुराला कापल्यानंतर त्याचा शरीराचा प्रत्येक भाग हा कसा युटिलाइज करता येऊ शकतो याकडे या सगळ्या मंडळींचं लक्ष असतं. तर त्याची कातडी वापरली जाते, शिंगं वापरली जातात, जबडा, दात, या सगळ्या गोष्टींची कुठे ना कुठेतरी गरज लागतेच, कुठल्या ना कुठल्या इंडस्ट्रीला गरज असतेच. त्यामुळे हे सगळी पशुधन जे आहे हे सगळं ते यांच्या फार उपयोगाचं होतं. आता त्यावरच जर हत्याबंदीचा कायदा आला तर यांच्या पोटावरच पाय आला आहे, त्यामुळे पिसाळून उठलेले आहेत. युपीत आम्ही काही करू शकत नाही, युपीत ते असे भैसाटल्यासारखे ज्या पद्धतीनं योगींच्या असण्याच्या विरोधात आहेत, म्हणजे तो योगी नावाचा माणूस मुख्यमंत्रीपदी नकोच, नुसता मुख्यमंत्रीपदीच नको आहे त्यांना, तर योगी या जगातूनही नाहीसा व्हावा यासाठी त्यांचे प्रयत्न चालू असतात. पण योगी कुणाला भीक घालू देतच नाही आहेत मुळात. इतकं योगींचं सगळं जे काही ते सुरक्षा चक्र आहे ना, तेवढं स्ट्रॉंग आहे, ते भेदण्यात त्यांना बाप जन्मात यश येणार नाही. मग झालं काय, हे बिथरलेले लोक तिकडे युपीतही चमत्कार घडवण्याच्या मागे लागले. त्यांनी या लोकसभेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं धार्मिक ध्रुवीकरण घडवून आणलं त्याचा एक नमुना आपण फैजाबाद लोकसभेत पाहिला आणि या जुबरगंजच्या कत्तलखाना स्पेशालिस्ट गब्बर गब्बरने या अवधेश प्रसादला मदत केली आणि सगळी मुस्लिम मतं फिरवलीत आणि त्याच्या जोरावर अवधेश प्रसाद तिकडे निवडून आला. नाव काय तर अवधेश प्रसाद, जो अवधनगरीचा प्रसाद आहे असं म्हटलं जातं, पण तो शरण गेलाय तर या सगळ्या लसणांच्या कांड्यांना. हीच एक लसणाची कांडी सध्या मुंबईत आली आहे आणि मुंबईत यांचा ठाव ठिकाणं काय, तर ज्या पवित्र matoshri वरती बाळासाहेब ठाकरे नावाचा कट्टर हिंदुत्ववादी नेता राहायचा त्या matoshri वरती यांचा पाहुणचार चालू आहे. हा फोटोही matoshri वरचा आहे जो मी तुम्हाला दाखवला. आता हा जो गब्बर आहे जो तिथे फैजाबादमध्ये चमत्कार घडवून आलाय, या अवधेश प्रसादला जिंकवून आलाय, तो इथे मुंबईत महाराष्ट्रात matoshri वरच्या ठाकूरला मदत करायला आलाय. इथेही रामगड के sholay घडणार आहे. म्हणजे जिथे गब्बरला मारायला जय वीरू आले होते तिथेच आता महायुतीचा खात्मा करण्यासाठी ठाकूरला गब्बरची गरज लागते आणि तो गब्बर आयात केला जातोय थेट युपीतून. याला काय म्हणायचं? दैव दुर्विलास हा शब्द फार तोकडा पडतोय, कारण ज्या वास्तूमध्ये हिंदुत्वाचे धुमारे फुटलेले असायचे, हिंदुत्वाचा हुंकार ज्या वास्तूतून निघायचा आणि तो हुंकार अख्ख्या महाराष्ट्राला अख्ख्या हिंदुस्थानाला पेटवून निघायचा, त्या पवित्र वास्तूमध्ये आज हे हिरवे कफनीवाले, हिरवे फुतकार सोडणारे नाग आणि त्यांना तिथं दूध पाजलं जाते. मित्रो, नीट पहा, राज्यातली सत्ता हस्तगत करण्यासाठी कुठल्या टोकाला ही मंडळी जात आहेत. आपण जसं यांना इत इतके दिवस बोलत आलो की यांनी हिंदुत्व खुंटीवर टांगले वगैरे, ते सगळं ठीक आहे, तुम्ही तुमचं हिंदुत्व सोडून द्या, पण तुम्ही आता त्या मुस्लिमांच्या लांगुल चालनाची जी काही परिसीमा आहे तीही गाठत चाललाय. ज्या अयोध्येमध्ये ह्या मंडळींचे कत्तलखाने आहेत, ज्या कत्तलखान्यांमध्ये गाई आणि बैल हा जो काही गोवंशाचा भाग आहे, जे अगदी वासरांनाही सोडलं जात नाही, त्या आपल्या पवित्र गोमातेची हत्या केली जाते आणि त्या करणाऱ्यांचा हा मोरक्या हा गब्बर. आणि हा गब्बर जर कुठे मुंबईत आल्यानंतर आपली पाठ टेकवतो तर ते ठिकाण आहे matoshri. matoshri ला अजून किती हीन करणार तुम्ही, किती त्याची गरिमा डागाळणार तुम्ही.
महाराष्ट्रातला मुंबईतला मराठी माणूस आजही matoshri हे बाळासाहेब ठाकरेंचं निवासस्थान आहे हेच मनात मानून त्या मातोश्रीकडे आदराने पाहत आलाय, पाहतोय. त्या मातोश्रीची अवस्था करून ठेवली की जिथं कोणीही कत्तलखान्यातला खाटीक येतो, ममद्या खाटीक, जो आमच्या गोमातेला कापतो, ह्या मंडळींचे धागेदोरे अगदी दुबई पाकिस्तानमध्ये बसणाऱ्या भाई लोकांपर्यंतही पोचून पोचलेले आहेत. कारण हा सगळा जो माल युपीत जो तयार व्हायचा पूर्वी योगीजी येण्याआधी, त्याचे सगळ्यात मोठे एक्सपोर्ट इम्पोर्ट करणारे जी मंडळी आहेत त्यांचे ऑफिसेस कुठे आहेत? दुबईत आहेत, पाकिस्तानमध्ये आहेत. त्यांचे आका कुठे बसलेत तर पाकिस्तानमध्ये बसलेत. मोठ्या प्रमाणात गोमांस जर बाहेर जात असेल, नि निर्यात होत असेल तर ते कुठल्या देशांमध्ये होतं याचा कधी विचार केला आहे का? कारण तिथूनच जी फंडिंग येते त्या फंडिंगच्या जोरावर भारताचा जो काही अंतर्गत राजकीय ढाचा आहे तो ढाचा बिघडवण्याचं काम सुरू आहे. गजवाए हिंद दोन हजार सत्तेचाळीस साली करायचं हे त्यांनी ठरवलेलं आहे, पण ते दोन हजार सत्तेचाळीस साल लवकरच उजाडेल याची खात्री पटायला लागेल अशा घटना सध्या आपल्याकडे घडत आहेत. उत्तरेत घडत आहेत, बिहारमध्ये घडत आहेत, अगदी ईशान्येच्या राज्यामध्येही हे लोक घुसलेत. तर मणिपूरचा हिंसाचार जो मागच्या वर्षी फारच गाजला होता, त्याचे धागेदोरेही कुठेतरी या मंडळींपर्यंत येऊन पोचत आहेत, याचा कधी विचार केला आहे का? बरं, ह्या सगळ्या न्यूज आहेत, या सगळ्या बातम्या आहेत, मेनस्ट्रीम मीडिया कधीच दाखवत नाही. फक्त मणिपूरमध्ये हिंसाचार चालू आहे आणि मोदी तिकडे का गेले नाहीत, अमित शहा तिकडे का गेले नाहीत, हे एकच पालुपद लावून ठेवलं. राहुल गांधी गेले होते तिथे, जाऊन तिथे लोकांच्या गळ्यात पडले, मिठ्या मारल्या, तिथून ते परत आले. मग तुम्ही केलं काय तिकडे जाऊन? तर ह्या सगळ्या हिंसाचाराच्या मागे जे मास्टर माइंड आहेत, जे बांगलादेशमध्ये बसलेत, तिथून जे रोहिंग्या आलेत, तिथून जी काही मंडळी म्यानमारमध्ये काही लोक बसलेत, या सगळ्यांना फंडिंग कुठून केलं जातं आहे? तर फंडिंग करणारा जो आका आहे तो पाकिस्तानात बसला आहे. हे पाकिस्तानात बसलेले आका यू पीमधल्या अशा या पंटर लोकांना सध्या पोचत आहेत. आणि हे पंटर लोक यू पी धुमाकूळ घालून घालून आता मुंबईत आलेत, महाराष्ट्रात आलेत आणि ते थेट मातोश्रीवर. वाईट वाटतं या गोष्टीचं. छोटीशी गोष्ट होती, हा फोटो पाहिल्यानंतर खरोखरच मनापासून वाईट वाटलं. यापूर्वी मी एक फोटो दाखवला होता, अबू आझमी आणि हे सगळे लाल टोपीवाले समाजवादी, सो कॉल्ड समाजवादी, हे पक्के हिरवे आहेत. samajwadi party म्हणजे दुसरी मुस्लिम लीग आहे, ते एम I am तर आहेच म्हणा, पण Samajwadi party Muslim League part two आहे.
आणि त्या मुस्लिम लीग पार्ट टूचे हे सगळे चट्टे पट्टे येतात, खातात, पितात matoshriवर, याचं वाईट वाटतं. हा आहे सध्या सुरू असलेला matoshri गडावरचा sholay नावाचा चित्रपट. मित्रो, हा चित्रपट फार चालला नाही पाहिजे. sholay हिट झाला होता, आपण तो वारंवार पाहिला. हा sholay चालला नाही पाहिजे, हा फ्लॉपच झाला पाहिजे. त्यातच मराठी माणसाचं आणि हिंदूंचं भलं आहे, एवढं लक्षात ठेवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.